CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिहोरा पोलिसांची मोहफुलाच्या हातभट्टी दारूवर रेड. सिहोरा पोलिसांनी अवैध दारूवाल्यांच्या आवळल्या मुसक्या. एकाच तासात दोन कार्यवाही. सिहोरा पोलिसांचा रुद्र अवतार. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी शुक्रवारी गुप्त माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन सिहोरा येथील पोलीस उपनिरीक्षक हरिदास सुरपाम, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद मेश्राम यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ठाणेदार श्री नितीन मदनकर यांच्या मार्गदर्शनात अवैध हातभट्टी दारू काढणारा इसम नामे अजय सुखदेव कोचे, वय वर्ष बेचाळीस, राहणार देवसर्रा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांचे घरी पोलीस पथक श्रेणी उपनिरीक्षक मूलचंद मेश्राम, पोलीस शिपाई संतोष शिदने, बॅच नंबर तेरा एक्कावन्न, निलेश गजाम, लोकेश अ, डुंबरे, हर्षदीप भालाधरे, पोलीस स्टेशन सिहोरा यांनी धाड घातली असता आरोपी नामे अजय सुखदेव कोचे यांच्या घरी चार प्लास्टिक झिल्लीमध्ये प्रत्येकी पन्नास किलो प्रमाणे एकूण दोनशे किलो सडवा मोहपास रसायन किंमत वीस हजार रुपये, एका रबरी ट्यूबमध्ये अंदाजे चाळीस लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू किंमत चार हजार रुपये, दोन जर्मन कारच्या प्रत्येकी पाचशे रुपये प्रमाणे एकूण एक हजार रुपये व एक लाकडी चाटू किंमत एक हजार रुपये, एक प्लास्टिक ड्रम किंमत पाचशे रुपये असा एकूण पंचवीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी सुखदेव कोचे यांचे घरी तीन प्लास्टिकची झिल्लीमध्ये प्रत्येकी पन्नास किलो प्रमाणे एकूण एकशे पन्नास किलो सडवा मोहपास रसायन किंमत पंधरा हजार रुपये, दोन प्लास्टिक डबकीत प्रत्येक दहा लिटर असा एकूण वीस लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू किंमत दोन हजार रुपये मिळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करण्यात आले. दोन्ही विरुद्ध पोलीस स्टेशन सिहोरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात सिहोरा पोलीस निरीक्षक श्री नितीन मादनकर, हरिदास सुरपाम पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद मेश्राम यांनी गोपनीय माहिती काढून अवैध धंद्यांवर छापे टाकण्यात आले. पुढील तपास सिहोरा पोलीस निरीक्षक सिंघम नितीन मदनकर करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा उपसंपादक अनिल ढोलवार.